निमसोडकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल भारत आहे, आड्याल तेजा आहे आणि इकडे आड्याल राजा आणि तेजाच निर्वाण वर्चस्व. दावणीला आला आणि तवापासून जाईल त्या मैदानात गुलाल द्यायला लागला. असा बांडेवाडीकरांचा तेजा. घ्या सेमी दोन वळवून घ्या, सेमी दोन लावून घ्यायचा आहे. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पहिलवान स्वराज भैया संपत तुझा रायगाव वजीर आणि तेजा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय बाबा प्रसन्न लक्षा फॅन्स क्लब बिदाल आणि भारत ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली फायनल साठी. तास क्रमांक चार वर तो उजवीला पळाला आप्पा सेडवाळ खेड शिवापूर, प्रवीण घनसे भोजे अंगापूर याच्या ठिकाणी तेजा पळाला. श्रीमंत निकम जामकरांचा तेजा पळाला आणि डावीला पळाला राकेश सेठ सुतार.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सोनार सिद्ध नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केला मैदानातला दुसरा सेमी बघतोय आणि लढत चालू आहे. कोण होतोय दुसऱ्या सेमीतला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याल पिस्तूल आणि चित्रे आड्याल काशा आणि नाथ आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
आड्याल होता सलगर किंग परसू आणि पड्याल होता माळेगावचा छोट्या.
जवा तवा एका जोट्यात आले तवा तवा मालकांना गुलाल दिलाय.
दोघात लढत.
असा आड्याल पळाला घरचा साथ काशी आणि नाथ आणि त्यांना पड्याल लढत दिली चतुर्मुख प्रसन्न नांदेगावकरांच्या पिस्तूलनाने अपशिंकरांच्या चित्र्यानं आणि माग त्याच्या माग लगेच चिटाकला रुबाब आणि सोन्या. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई अंबा भवानी माता प्रसन्न अर्जुन सावे बाबा शेटखंडे दहिवडी.
यांचा घरचा साज काशी आणि नाथ ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न चतुर्मुख रचना नांदेगाव मुळशी पिस्तूल आणि चित्र्या ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी तास क्रमांक चार वरून सुंदर गाडी पळाली. अर्जुन ग्रुप चावली बाबासेठ खांडे दहिवडीकरांचा घरचा साथ पळाला काशी आणि नाथ ही गाडी फायनलला पात्र गेली सलगर किंग प्रशांत चिंचळकरांनी. आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला पिस्तूल वजीर रूप नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल त्याच्या जोडीला डावीला पळाला विश्वजित दादा देशमुख मिलिटरी अपसिंगे चित्र्या रावल्या फॅन्स क्लब मिलिटरी अपसिंगेकरांचा व्हाईट गोल चित्र्या ही गाडी क्वार्टर फायनल
सुटला सेमी तीन सुटला. एक सुपर डुपर फास्ट बाद झाला, दुसराही बाद झाला, तिसराही बाद झाला आणि इकडं दोघात लढत चालू आहे. आड्याला भस्मासूर आणि पड्याला बकासूर आणि बकासूरचं निर्वाद वर्चस्व. जवा जवा एका जोट्यात पळले तवा तवा या दोघांनी इतिहास घडवलाय. गाडी क्रमांक सेमी फायनल तीन चा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहिलच्या धुमा सुजावकरांचा बक्या आणि चिक्या ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई सतीश सामंत एक्केचाळ एक्केचाळ प्रसन्न सचिन हिरामल जाधव सूरज विरकर यांचा अंबड एक्सप्रेस दबंग आणि माधव राणा मावळ प्रतीक जाधव यांचा नाशिक एक्सप्रेस भस्मासूर ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला नाच उजवीला पळाला अजित शेठ जगताप कारुंडे आटील ड्रायव्हर तामगड आणि अमरदादा सोनगावकरांचा व्हाईट गोल चिक्या पळाला आणि डावीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ उमा सुसगाव अर्णव सेठ साळुंके साई स्वामी सचिन सेठ घरत वरचवले यांचा या ठिकाणी द्वादश हिंद केसरी बक्या डॉन पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली ऑलराऊंडर अप्पाडावर कारुंडकरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली. सूरज विरकर यांचा अंबड एक्सप्रेस दबंग आणि त्या जोडीला माधवराव मवाळ प्रतीक जाधव यांचा नाशिक एक्सप्रेस भस्मासूर पळाला. ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र. दोन्ही बैलगाडी मालकांचं दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सेमी फायनल चार लावून घ्यायचं. वळवा सेमी चार वळवा. चार मध्ये एकला सिद्धनाथ हार्वेस्टर शेरेस राम हरी मोरे निमसोडकरांचा चित्रे आणि चेतक. दोन नंबर होते मामा बाचा तमिळ बोकल्यानवाला माळशिरस अनिल शेडमाने घडीकरांचा राजा आणि चित्र्या. तीन नंबर ते भरत जगेश्वर वसन विश्वजित देशमुख अपसिंग मिलिटरीकरांचा सोने आणि वजीर. चार नंबर होते अंबामाता प्रसन्न वाटार किरोळा. सेमी बाणाला चार सुटला, एक बाद झाला. त्यानं दुसऱ्याला अडथळा निर्माण केला, परंतु कोण होतोय फायनलचा मानकरी? आड्याला कडाला राजा आणि चित्र्या पळतोय आणि पड्याला कडाला सुद्धा सुंदर अशी गाडी बावऱ्या आणि सुंदरची गाडी पळतोय. अतिशय सुंदर.
मी अजून थांबलो नाही आणि मी अजून थांबणार यातला नाही, कारण या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एकमेव बैल आहे ज्या बैलाची ख्याती आहे चटणी भाकरीची पैलवान म्हणून. सेमी फायनल चार चा निकाल. सेमी फायनल चार चा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मामा वाचा तमिळ पोकल्यानवरा माळशिरस अनिल शेटमाने गणिकीकरांचा राजा आणि चित्र्या ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मोरजाई माता प्रसन्न विजयदादा जवळकर मोरोजीकरांचा बावरे आणि सुंदर ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
फायनलसाठी तास क्रमांक दोन वरती सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला शनी शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि डावीला पळाला बाळासाहेब माने घरणीकरांचा राजा पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली सोन्याला रामोसवाडीकरांनी आणि क्वार्टर ठिकाणी
सुटला सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुद्धा सात गाड्यांचा रणसंग्राम चालवला. एक पड्याला माणसात गेलाय, माणसानो सावध रहा. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बोलते भवानी आणि शंभूचे आणि पड्या लढत देतोय गोविंदा. सुंदर अशा दोघात लढत झाली. आड्याला होता भवानी आणि शंभू, पड्याला होता गोविंदा आणि पुष्पा.
आड्याला होता सोन्याला राबायची आणि पड्याला होता भैया ड्रायव्हर वाटेगावचा.
कसं पळतंय सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री गणेश कृपा भवानी देव प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र बरीन श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराजा ग्रुप ताडाली भिवंडी कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगावकरांचा भवानी शंभू ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुंगा माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत इशिता आराध्या दत्ता मोहिते बारामती यांचा गोविंद आणि पुष्पा ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
पैलवान जमीन हलायला लागली.
सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये एकूण सहा गाड्या पळतायत, त्यातली एक गाडी बाद झाली. आता पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. आड्याल सर्किट देव आहे, मध्ये वादळ देवराज आहे, पड्याल कबाल आणि छोटा शंभू आहे. अतिशय सुंदर आणि नितीनचं निर्वाद वर्चस्व.
घ्या से सेमीफायनल सात लावून घ्या.
सेमी एक मध्ये सुंदर गाडी पळाली होती तेजाजी. या तेजा बैलाचे मालक आप्पासेठ वावळ खेड शिवापूर यांच्या या ठिकाणी भैया ड्रायव्हर बांबर्डेकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं. भैया ड्रायव्हर वाटेगावकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं. विकाटवर अपसिंगकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं आणि समालोचन करत्याला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं. आप्पासेठ आपले देखील मनपूर्वक धन्यवाद.
घ्या सेमी सहा सात लावून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा पाय पट्टी असेल तर चालतोय, पट्टीच्या पुढे पाय असला तर निकाल नसतोय. आज आम्ही पुकारत नाही, पहिल्यापासून या ठिकाणी पुकारतोय. आजचं हे मैदान अखिल भारतीय संघटनेच्या नियमाला धरून आहे.
आयोजक घ्या की तुमच्या मागचे सगळे बाहेर काढा की.
चला मागा सरा आणि मागा सरून उभा राहा आणि मैदानाचा आनंद घ्या. आपण सुरक्षित, घरचे सुरक्षित. वळणार का गाड्या, वळणार का? वळवा गाड्या वळवा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये आठ गाड्या पाहतायत. त्यातली एक गाडी माणसात आली आणि पड्या लढत चालवली सहा गाड्यामध्ये. कोण होतोय गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर आणि लकी डॉन आणि बालाचं का पड्याला सोन्याचं, दोघात लढत झाली. सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. कोण झाला फायनलचा मानकरी? ज्याला संबोधलं जातं या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले एक असा ज्योती, त्यानं सजासजी जर माणसावर थाप टाकली तर माणूस घायाळ होतोय, कारण त्याचा हात नाही हातोडा आहे. सेमी फायनल सातचा निकाल, सातचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय बजरंगबली प्रसन्न बाळू बोडे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णी यांचा बाजी आणि स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमोडे देवा माळशिरस यांचा लकी ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी देवकृपा हॉटेल अण्णा सागर देव कोळी मुंबई नवनाथ अडाव राजुरी ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं निमसोडकरांच्या मैदानातला शेवटचा सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये आठ गाड्या पळतायत आणि आठ गाड्यांचा हा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आड्याल घरचा साज आणि पड्याला शंभू आणि शंकर लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी. आड्याल पळाला दुर्गा आणि बब्या, पड्याल पळाला शंभू आणि भोळा शंकर. कोण झाला फायनलचा आणि कोण झाला क्वार्टर फायनलचा गुलालाचा मानकरी? निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामॅनकडं. काल सुद्धा हा साज पळाला होता दोन फेर आणि आज सुद्धा पळालाय असा घरचा साज. आणि पडेला साईडला पळाला ज्याच्या नावावरती या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला सर्वात मोठा किताब आहे जयंत केसरीचा. कोण झाला फायनलचा मानकरी? सेमी फायनल आठचा निकाल. सेमी फायनल आठचा निकाल आहे. काल पळून आज पळाला आणि आज या मैदानात फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे घारंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसोडीकरांचा घरचा साज दुर्गा आणि बब्या ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सुटला. या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बैलामध्ये ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये शेवटच्या क्षणी बाजी कुणी मारले? अतिशय सुंदर अशी लढत झाली. घ्या मग फायनलच्या गाड्या लावून घ्या. वळवा फायनलच्या बैलगाडी मला गाड्या वळवा.
गाड्या सोडून येणार बाहेर नाही या.
घ्या फायनलवाले गाड्या लावून घ्या. अण्णा पुकार द्या.
मोठा पाऊस आलाय मागण्या.
झेंडावाले पंच बापू.
बापू घ्या बापू, फायनलचा फेरा लावून घ्यायचा. एक नंबर तासावरती गणेश कृपा भवाल देव प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील, निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराजा ग्रुप ताडारी भिवंडी, कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगाव. दोन नाथ साहेब प्रसन्न मोहित धुमा सुसगाव. तीनला बजरंगबली प्रसन्न बाळू मोठे येवला बिरजा.
निमसोडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा तुटला आणि लढा चालू आहे. एकूण सात गाड्यामध्ये कोण करतोय एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि सुंदर अशी लढत झाली. सुंदर अशी लढत झाली. आड्याला होता बक्या आणि चिक्या, पड्याल होता लखीडो आणि बाजी. इकडे आड्याला होता भवानी आणि शंभू. अतिशय सुंदर अशी लढत झाली. शेवटच्या क्षणी निकाल कोणी घेतला? बालानं घेतला का आप्पानं घेतला? आणि घेतला निकाल. ज्या जोडीचा इतिहास आहे, जवा जवा एका झोट्यात आलेत तवा तवा एकच नंबरचा मान पटकवलाय, असा जोड पळाला. ॲम्ब्युलन्स मोकळी आली आणि मोकळीच गेली.